आज आपण कागदापासून नाग कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी ह्या सारख्या आकाराच्या दोन कागदाच्या पट्ट्या बनवून घेतलेल्या आहे. जवळपास 2 सेंटीमीटर आकाराच्या ह्या कागदाच्या स्ट्रिप्स आहेत आणि दोन अलग अलग रंगाच्या घेतल्या तर फारच सुंदर आणि एका रंगाचं घेतलं तरी चालेल. मी इथे दोन रंगाच्या घेतल्या आणि आता ह्या अशा सारख्या आकाराच्या घेऊन सर्वात पहिले अशा ह्या एकमेकांना आपण ह्या टोकावरती चिपकून घेऊया. या पद्धतीने सर्वप्रथम आपण ह्या दोन स्ट्रिप्स चिपकून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर चिपकल्यानंतर थोडं सुकू द्यायचं आणि सुकलं की मग याला एकमेकांच्या उलट अशा घड्या पाडत जायच्या. एकावर एक, एकावर एक अशा घड्या पाडत जायच्या. ह्या घड्या पाडत जाणार आहोत. जितका मोठा साप आपल्याला पाहिजे असेल, जितका लांब पाहिजे आहे तितक्या लांब स्ट्रिप्स आपण ह्या बनवून घ्यायच्या. ह्या संपल्यानंतर याला परत ह्याच मापाच्या स्ट्रिप्स आपण जोडून याला आणखी ह्या सापाला आणखी लांब करू शकतो. एकावर एक फोल्ड करून घेतले. त्याच्यानंतर आता ही घडी आता मी उकलते बघा. उकलल्यानंतर ही तुम्हाला अशी दिसेल. आणि आता जिथून आपण सुरुवात केली होती त्या टोकावरती आपण परत इथे फेविकॉल लावणार. अशा पद्धतीने कागद आपण कापून घ्यायचा आहे. तर असा एक साधा कागदचा तुकडा घेतला, त्याला असं चौकोन असा फोल्ड केला मधोमध आणि त्याच्यावर हा असा आकार मी हा कैचीने कापून घेतला आणि हा आकार आता आपण ह्या कागदाला चिपकून देऊया. याला स्केच पेनच्या साहाय्याने डोळे काढून घेऊ आणि जीभ काढून घेऊ. त्यानंतर हा अशा पद्धतीचा साप तयार होतो. आणि सर्वात शेवटी आता याला आपल्याला शेपटी लावायची. तर हा शेवटचा भाग सुद्धा आपण एकमेकांवरती फेविकॉलच्या साहाय्याने चिपकून घेऊया. कट केलेला कागद असतो, याचाच तुकडा उरलेला मी घेते आणि त्याच्यापासनं असा आपण टोकदार भाग कापून घेऊ आणि शेवटी शेपूट आपण अशा पद्धतीने आपला तयार झाला आहे नागपंचमीसाठी नाग.